नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर मी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवीचे प्रथम घटक चाचणीचा सराव पेपर पाहतोय. मित्रांनो, विषय असणारे गणित. येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टीने आपण सराव करून घेत आहोत. कुठलीही परीक्षा असो मित्रांनो, सराव करणं खूप गरजेचं असतं, कारण सरावानेच आपल्याला परीक्षेमध्ये यश मिळत असतं. त्यामुळे जास्तीत जास्त सराव करूया. त्यासाठी तुम्ही पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग सुरुवात करूया. इयत्ता पाचवी विषय गणित, गुण असणार आहे वीस आणि त्यातला पहिला प्रश्न आहे मित्रांनो, अ रिकाम्या चौकटी भरा. तर तुम्हाला वरती संख्या दिल्या आहेत, खाली रोमन चिन्ह लिहायची आहेत. तर तीन तीन कसा लिहिला जातो मित्रांनो रोमन संख्या चिन्हामध्ये? तर बघा मित्रांनो, तर रोमन संख्येमध्ये तीन कसा लिहिला जातो, तर आपला जो इंग्रजीतला आय आहे मित्रांनो, याप्रमाणे तो लिहिला जातो. तुम्ही इथे वरती हे द्यायचं आहे त्याला. आता पुढे आपल्याला रोमन चिन्ह दिलेली आहेत, ती संख्या किती होईल तर बघा पाच, सहा, सात आणि आठ, तर ती संख्या होईल मित्रांनो आठ. आणि पुढे आहे सहा, तर सहा बघा पाच आणि हा एक सहा, याप्रमाणे रोमन संख्या चिन्ह लिहिली जातात. प्रश्न ब आहे, खालील संख्या अक्षरात लिहा. तर बघा काय संख्या आहे, सात लाख पासष्ट हजार दोनशे चौतीस हे आपल्याला अक्षरात लिहायचं आहे. तर बघा सात लाख पासष्ट हजार दोनशे चौतीस या पद्धतीने ते आपल्याला अक्षरी लिहायचं आहे. तर खालची संख्या दोन नंबर आहे पंचवीस लाख एकोणऐंशी हजार आठशे नव्याण्णव. बघा पुढचा प्रश्न आहे प्रश्न दोन अ, खालील बेरजा करा. अगदी सोप्या बेरजा आहेत मित्रांनो. आता आपण त्या एक एक सोडूया. एककाच्या घरापासून सुरुवात करूया. तर दोन अधिक नऊ किती होतात, ते होतात अकरा. तर सोडूया मित्रांनो. बघा एक हच्च्याला एक, दोन अधिक एक झाले तीन, हच्च्याचा एक झाला चार, इथे चार लिहिणार. पुढे बघा सात अधिक आठ, सात आणि आठ होतात मित्रांनो पंधरा, पंधराशे पाच, हच्च्याला एक. आणि बघा शून्य अधिक तीन तीन, हच्च्याचा एक चार आणि चार अधिक एक ते झाले पाच. आपलं उत्तर आलं चोपन्न हजार पाचशे एक्केचाळीस. त्या पद्धतीनेच पुढचं सोडूया मित्रांनो. सात अधिक आठ झाले पंधरा, पंधराशे पाच, हच्च्याला एक, दोन अधिक चार झाले सहा, हच्च्याचा एक सात. पुढे बघा चार अधिक सहा झाले दहा, दहाशे शून्य, हच्च्याला एक, सहा अधिक शून्य झाले सहा, हच्च्याचा एक मिळवला सात आणि पाच अधिक एक झाले सहा.
आपलं उत्तर आलं सदुसष्ट हजार पंच्याहत्तर. बघा तिसरं आहे चौसष्ट हजार सत्तावीसमध्ये आपल्याला अठ्ठावीस हजार चारशे नऊ मिळवायचे आहेत. परत एककाकडनं सुरुवात करूया. बघा सात अधिक नऊ झाले सोळा मित्रांनो, सोळाशे सहा हच्च्याला एक, दोन अधिक शून्य दोन, हच्च्याचा एक तीन, बरोबर. शून्य अधिक चार चार, चार अधिक आठ झाले बारा, बाराशे दोन हच्च्याला एक आणि सहा अधिक दोन झाले आठ आणि हच्च्याचा एक नऊ, बरोबर. ब्याण्णव हजार चारशे छत्तीस हे आपलं उत्तर आलं. वळूया शेवटच्या प्रश्नाकडे. बघा ब तेहतीस हजार दोनशे सोळामध्ये अठ्ठावीस हजार पाचशे चाळीस मिळवायचे आहेत. एककडनं परत सुरुवात करूया. सहा अधिक शून्य मिळाले सहा, एक अधिक चार झाले पाच, दोन अधिक पाच झाले सात, आठ अधिक तीन अकरा झाले मित्रांनो, अकराशे एक हच्च्याला एक, तीन अधिक दोन झाले पाच आणि हच्च्याचा एक सहा. उत्तर आलं आपलं एकसष्ट हजार सातशे छप्पन्न. बघा पुढचा प्रश्न आहे खालील वजाबाकी करा. दोनशे त्र्याण्णवमधून आपल्याला अठ्ठावीस हजार पाचशे सत्तेचाळीस वजा करूया. आपल्याला इथं वजाबाकी करता येणार नाही मित्रांनो, मी दुसऱ्या पेजवर घेते. बघा या ठिकाणी आपण संख्या लिहून घेतल्या आहे मित्रांनो. चौसष्ट हजार दोनशे त्र्याण्णवमधून आपल्याला अठ्ठावीस हजार पाचशे सत्तेचाळीस वजा करायचे. परत एकक घराकडनं सुरुवात करूया. तर बघा तीन तीन ही संख्या लहान आहे साताम सातापेक्षा, तर तीनातनं सात जातील का मित्रांनो? नाही. तर आपण इकडनं हच्चा घेऊया. नवाने एक इकडे हच्चा दिला, झाले तेरा, तेरातनं इकडे झाले मित्रांनो तेरा, नऊने इकडे एक हच्चा दिल्यामुळे इथे उरला आठ. तर बघा तेरातनं सात गेले मित्रांनो, तर खाली किती उरतात सहा. इकडे बघा आठ आहे, आठातनं चार गेले, उरले चार. आता बघा परत इकडे दोनातनं पाच जातील का? नाही, कारण दोन लहान आहे पाचापेक्षा. मग आपण इकडनं परत हच्चा घेतला, इथे झाले बारा, बारातनं पाच गेले मित्रांनो, उरले सात. तीनाने एक हच्चा इकडे दिला त्यामुळे इथे उरले तीन. तीनातनं परत आठ जातील का मित्रांनो? नाही. तर बघा आपण इकडनं हच्चा घेतला सहाकडनं, सहाने एक हच्चा दिल्यामुळे इथे पाच शिल्लक राहिले, इथं झाले तेरा, तेरातनं आठ गेले मित्रांनो तर शिल्लक पाच. तर इथं बघा पाचातनं दोन गेले मित्रांनो, तर किती उरले तीन. आपलं उत्तर आलं पस्तीस हजार सातशे शेहेचाळीस. बघा मित्रांनो पुढची दोन उदाहरणं आपण सोडवणार आहोत. अगदी पटकन सोडवायची आहेत मित्रांनो, कारण की मी तुम्हाला एक्सप्लेन करत बसले तर वेळ खूप जाईल, त्यामुळे आपण पटकन सोडवणार आहोत. चला तर मग बघा सदतीस हजार अठ्ठावन्नमधून आपल्याला तेवीस हजार चारशे एकोणसत्तर वजा करायचे. बघा आठातनं नऊ जातात का मित्रांनो? नाही. तर आपण इकडनं हच्चा घेतला, झाले अठरा, इथं पाचाने एक हच्चा दिला म्हणून उरले चार, तर अठरातनं नऊ गेले उरले नऊ. चारातनं परत सहा जातील का? नाही, कारण चार लहान आहे सहापेक्षा. मग परत इकडनं हच्चा घेऊ. तर बघा इथे हच्चा नाही आहे, तर याने इकडनं घेतला, इथे दहा झाले, या दहाने इकडे याला एक हच्चा दिला म्हणून इथं किती झाले मित्रांनो हे चौदा. इथं समजून घ्या थोडं.
तर बघा चौदा, चौदातनं सहा गेले मित्रांनो, तर किती उरले? उरले आठ. तर बघा दहाने एक हच्चा इकडं दिला, त्यामुळे इथे किती उरले? नऊ. नवातनं चार गेले, उरले पाच. साताने एक हच्चा इकडं दिला होता, इकडे उरले सहा. सहातनं तीन गेले, उरले तीन. आणि तीनातनं दोन गेला मित्रांनो, उरला एक. उत्तर आलं तेरा हजार पाचशे एकोणनव्वद. बघा इकडचं परत तसंच आहे मित्रांनो, हे पण सोडवून बघूया. तर बघा पन्नास हजार चारशे बत्तीसमधून आपल्याला अठ्ठेचाळीस हजार सहाशे सत्तेचाळीस वजा करायचे. तर बघा करूया. परत दोनातनं सात जातील, नाही जाणार, त्याच्यामुळे इकडनं हच्चा घेतला, झाले बारा. तीनाने एक हच्चा इकडं दिला म्हणून उरले इथे दोन. बारातनं सात गेले मित्रांनो, उरले पाच. परत दोनातनं चार जातील का? नाही जाणार, तर इकडनं हच्चा घेतला, इथे झाले बारा. बारातनं चार गेले मित्रांनो, उरले आठ. चाराने एक हच्चा इकडं दिला, उरले तीन. तर तीनातनं सहा जातील का? नाही जाणार, त्याच्यामुळे परत आपण इकडनं हच्चा घेऊया. इकडे शून्य आहे, तर शून्याने इकडनं हच्चा घेतला, इथे झाले दहा. तर दहाने एक हच्चा इकडे दिला, बरोबर, इथं झाले तेरा. हा तीन कट करायचा मित्रांनो. तर तेरातनं उरले सात. दहाने एक हच्चा इकडे दिला होता, उरला नऊ. तर नवातनं आठ गेले, उरले एक. पाचाने एक हच्चा इकडे दिला होता, चार. चारातनं चार गेले, उरले शून्य. इकडे अशा पद्धतीने आपल्याला हे उदाहरण सोडवून घ्यायचे आहेत. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे प्रश्न तीन अ, खालील गुणाकार करा. तर तीनशे सत्तावीसला आपल्याला ब्याण्णव ब्याण्णवने गुणायचं आहे. तर मग आपण काय करणार, ब्याण्णवचा पाढा आपल्याला येत नाही, तर आपण एकेका संख्येने गुणणार आहोत. चला तर मग दोनाने गुणायला सुरुवात करूया. तर बघा सात दुणे चौदा, चौदाशे चार, हच्च्याला एक, बे एक बे, बे दुणे चार, चार आणि हच्च्याचा एक पाच, आणि तीन दुणे सहा झाले मित्रांनो. इथे शून्य द्या किंवा अशी फुली करा. बघा नमी साती त्रेसष्टशी तीन, हच्च्याला सहा, नऊ दुणे अठरा, अठरा आणि सहा मित्र झाले चोवीस, चोवीसशे चार, हच्च्याला दोन, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस आणि दोन झाले तुमचे एकोणतीस. चला यांची बेरीज करूया. बघा चार, पाच आणि तीन आठ, सहा आणि चारशे दहा झाले शून्य, हच्च्याला एक, नऊ आणि एक दहा, दहाशे शून्य, हच्च्याला एक, दोन आणि एक झाली तीन. तर बघा आपलं उत्तर आलं तीस हजार चौऱ्याऐंशी. याच पद्धतीने पुढचं पण सोडून घेऊ मित्रांनो. तर बघा मित्रांनो, पुढचं आहे आठशे सात गुणिला एकशे सव्वीस. परत एकेका संख्येने आपण वरच्या तिघ संख्यांना गुणणार आहोत. बघा करूया सुरुवात. सात सखम बेचाळीस झाले, सात सखम बेचाळ, बेचाळीशी दोन, हच्च्याला चार, शून्य गुणिला सहा शून्य, शून्यामध्ये चार मिळवले चार जसाच तसा, आठ सख अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस ते जसंच तसं लिहिणार. बघा इथं अशी खूण करा. परत दोनाने सात दुने चौदाशे चार, हच्च्याला इकडे द्या बाजूला एक, दोन गुणिला शून्य शून्य अधिक हच्च्याचा एक एक, आठ दुने सोळा.
बघा पुढे परत दोन ठिकाणी अशी खूण द्यायची आणि पुढे चालायचं. एकाने या तिघ संख्यांना गुणलं म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे मित्रांनो, आठशे सातच येणार आहे. मग आपण ते जसेच तसे लिहूया. बघा आता काय करणार, यांची बेरीज करणार. बघा दोन जसं असतं सात आणि चार आणि चार आठ. इकडे बघा आठ एक नऊ, नऊ आणि सहा सात झाले सोळा, सोळाशे सहा हातच्याला एक, सहा आणि चार आणि सहा झाले दहा, दहा अधिक शून्य दहा आणि हातच्याचा एक झाले अकरा, अकराशे एक हातच्याला एक. तर बघा आठ आणि एक नऊ आणि हातच्याचा एक दहा. तर बघा आपलं उत्तर काय आलं मित्रांनो, एक लाख एक हजार आठशे ब्याऐंशी. त्याच पद्धतीने आपण हे पण सोडून घेऊ मित्रांनो. बघा शून्याने कोणत्याही संख्येला गुणलं तर उत्तर शून्यच येत असतो. मग शून्याने या तिघ संख्यांना गुणलं तर आपलं उत्तर काय येईल, तीन शून्य. आता बघा आता नवाने सुरुवात करूया. नम साती त्रेसष्टशी सहा, त्रेसष्टशी तीन हच्च्याला सहा, नमसख चोपन्न, चोपन्न आणि सहा झाले मित्रांनो साठ, साठाशी शून्य हच्च्याला परत सहा, नवा पाचा पंचेचाळ, पंचेचाळ आणि सहा झाले तुमचे एक्कावन्न, बरोबर. आता बघा पुढे आता आठाने आपण गुणूया. इथं दोन खुणा करायच्या आहेत. आता बघा आठी साती छप्पन्नशी सहा हच्च्याला पाच, आठ सख अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि पाच त्रेपन्न, त्रेपन्नशी तीन हच्च्याला पाच, आठा पंचेचाळीस, चाळीस आणि पाच झाले मित्रांनो तुमचे पंचेचाळीस. आता करा बेरीज, शून्य तीन सहा चार पाच आणि पाच दहा, हच्च्याला एक आणि हे झाले पाच. तर बघा उत्तर आलं पाच लाख चार हजार सहाशे तीस. या पद्धतीने तुम्ही पुढचं जे उदाहरण आहे ते होमवर्क म्हणून सोडवायचं आहे मित्रांनो. आणि बघा खालील उदाहरणे सोडवा, भागाकार व बाकी लिहा. तर बघा यातलं पण मी एकच उदाहरण सोडून देते मित्रांनो. मी पुढचे पण उदाहरण सोडून दाखवले असते पण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल आणि मग तो तुम्हाला पाहायलाही कंटाळा येईल. तर तुम्ही सराव म्हणून जे पुढचे दोन उदाहरणं आहेत ते तुम्ही सोडवायचे आहेत. तर बघा बाराशे चौऱ्याऐंशी भागीला बत्तीस हे उदाहरण आपण सोडवूया. तर बघा आपल्याला उदाहरण दिलं आहे बाराशे चौऱ्याऐंशी भागीला बत्तीस, बत्तीसचा पाढा पाठ नाही आहे मित्रांनो. तर बघा आपण सुरुवातीला बाराला जर भाग दिला तर बारा ही संख्या लहान आहे बत्तीसपेक्षा. तर बघा बत्तीस दुणे करूया तर बत्तीस दुणे होतात चौसष्ट, बत्तीस तर बघा मित्रांनो बत्तीस चोक एकशे अठ्ठावीस होतात, म्हणून इथे भाग गेला चाराचा एकशे अठ्ठावीस.
बघा, वजाबाकी करायची असते इथे शून्य शून्य, आपल्याला बाकी काय उरली चार, ही बाकी झाली मित्रांनो. आणि हे जे आहे हा आपला भागाकार झाला. याच पद्धतीने तुम्ही पुढचे उदाहरणं पण सोडून घ्यायचे. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. काही तुम्हाला सुचवायचं असेल, काही तक्रार असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही कमेंट्स करू शकतात, त्यामुळे मी निश्चितच त्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करेन. आणि व्हिडिओ बनवायला हा जरी पाच दहा मिनिटाचा वाटत असला मित्रांनो, परंतु या मागची मेहनत ही तासांची असते. किमान तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, तुम्ही चॅनलवर आला असाल तर एक लाईक तरी निश्चित करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.